पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत. कोणत्याही प्रश्नाला, समस्येला वाचा फोडण्याबरोबरच समाजाला आरसा दाखवण्याचं महत्त्वपूर्ण काम पत्रकार करतात. पत्रकारांनी मागणी केलेले प्रश्न मार्गी लावण्यात येतील. पत्रकार सन्मान योजनेचा लाभ मिळवून देण्याची प्रक्रिया सुलभ होण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरावर समिती गठीत करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. शासन चालवित असताना माध्यमातील अनेक बातम्यांमधून वेगवेगळ्या चुका लक्षात येतात, त्या चुका दुरुस्त करून अधिक चांगल्या पद्धतीनं काम करता येतं, असं प्रतिपादनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर इथं केलं. कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित वार्षिक पुरस्कार वितरण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत केशवराव भोसले नाट्यगृहात पार पडला. या कार्यक्रमाला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, कार्याध्यक्ष दिलीप भिसे, कोल्हापूर विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष सुखदेव गिरी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार, फोटोग्राफर, कॅमेरामन आदी उपस्थित होते. उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकार, छायाचित्रकार, कॅमेरामन व अन्य मान्यवरांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, कष्टकरी, शेतकरी, महिला यांच्यासह सर्वसामान्यांना न्याय देणारं हे सरकार आहे. कोरोना काळात पत्रकारांनी जीव धोक्यात घालून काम केलं. कोरोना पूरपरिस्थिती, राज्यात आजवर अनेक आलेल्या संकटकालीन परिस्थितीत पत्रकारांनी खूप चांगलं काम करून आदर्श निर्माण केला. पत्रकारांसाठी आम्ही कोरोना काळात तपासणीचे विशेष शिबिरांचे आयोजन केले होते. पत्रकार चौकस बुद्धीनं जागृत राहून समाजाला योग्य दिशा दाखवण्याचं काम करतात. सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम पत्रकारांनी केलंय. शासनाच्या उणीवा दाखवताना समाजातील सर्वसामान्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी त्या त्या ठिकाणी चांगली कामं, महत्त्वाकांक्षी प्रकल्प याचंही लेखन, चित्रण पत्रकारांनी करून ते समाजासमोर आणावं, अशी अपेक्षा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली. पत्रकारांच्या घरकुल योजनेसाठीचा टॅक्स कमी करण्याबाबत म्हाडाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यात येईल. तसंच कोल्हापुरात पत्रकार भवन उभारण्यासाठी जागेचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी महानगरपालिका आयुक्त यांच्याशी चर्चा करण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. राजेश क्षीरसागर म्हणाले, कोल्हापूरमध्ये आजवर आलेल्या पूरपरिस्थिती तसंच अन्य आपत्कालीन परिस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या त्यावेळी मदतीला धावून येत सहकार्याची भूमिका बजावली आहे. त्यांच्या पुढाकारानंच कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूरपरिस्थिती नियंत्रणासाठी कायमस्वरूपी उपाययोजनांसाठीचा निधी जागतिक बँकेकडून मिळणार आहे. प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर व कोल्हापूर विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष सुखदेव गिरी यांनी मनोगत व्यक्त केलं. मुख्यमंत्री व मान्यवरांचं स्वागत कोल्हापूर जिल्ह्याचे प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे व उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांनी केले. आभार प्रेस क्लबचे खजानीस बाबूराव रानगे यांनी मानले. सूत्रसंचालन पत्रकार समीर देशपांडे यांनी केले. मुख्यमंत्री कक्षात काम करणारे व कोल्हापूर जिल्ह्यात पूर्वी पत्रकारिता केलेले अमित हुक्केरीकर आणि प्रशांत साळोखे यांचा सन्मान प्रेस क्लब मार्फत करण्यात आला. याचबरोबर पत्रकार समीर देशपांडे यांचा सन्मान 12 वर्ष विविध क्षेत्रात मान्यवरांसोबत अक्षर गप्पा उपक्रम राबवल्याबद्दल, पत्रकार बाबूराव रानगे यांचा सन्मान बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल केला.